राष्ट्रवादीचे नेतृत्व विश्वासघातकी, आमदार महेंद्र थोरवेंची खासदार सुनील तटकरे यांच्यावर सडकून टीका. कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीला रोखण्यासाठी राष्ट्रवादी, शेकाप आणि उबाठा यांनी एकत्र येत परिवर्तन आघाडी तयार केली असून ती आघाडी आणि राष्ट्रवादीचे नेतृत्वच विश्वासघातकी असल्याचा आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर केला आहे. जोपर्यंत या मतदारसंघात मी शिवसेनेत आहे तोपर्यंत राष्ट्रवादीसोबत कदापि युती करणार नाही, असा इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीला दिला आहे. खोपोली नगरपालिकेची निवडणूक दोन डिसेंबरला होणार असून महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्या प्रचारार्थ खोपोलीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, भाजपा रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह महायुतीचे नेते उपस्थित होते. खोपोलीतील जनता विकासाच्या जोरावर कुलदीपक शेंडे यांना निवडून देईल असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे.
नाही, कसं आहे की आता ज्या पद्धतीची परिवर्तन आघाडी त्यांनी संपूर्ण या ठिकाणी खोपोली असेल, कर्जत असेल या ठिकाणी केलेली आहे आणि ही परिवर्तन आघाडी करत असताना उबाठाच्या काही लोकांना त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी देतो असं सांगितलं आणि उमेदवारी दिलीसुद्धा, पण त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवार भरण्यात आले असं मला त्यांनी माहिती पत्रकारांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळाली. परंतु अशा पद्धतीने पाठीत वार करणारं राष्ट्रवादीचं हे नेचरच आहे आणि त्यांचा हा नेहमीचा धंदा आहे. त्यामुळे ते फसवणार या गोष्टीची कल्पना सगळ्यांना आम्हाला होती, परंतु आमच्या काही लोकांना त्या ठिकाणी उबाठा थांबलेले आहेत, त्या बिचाऱ्यांना नव्हती, त्यांनासुद्धा त्या गोष्टीची जाणीव त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनासुद्धा आता त्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. त्यामुळे ते शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचार त्यांच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत. दोन भावांमध्ये जसं मतभेद असतात तशा पद्धतीचं दोन शिवसेनेमध्ये हे मतभेद आहेत, परंतु विचार एक आहे. शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार आहे आणि अशा वेळी राष्ट्रवादीशी संघर्ष हा पारंपरिक आमचा पंचवीस चाळीस वर्षापासून शिवसेना संघर्ष राष्ट्रवादीशी, काँग्रेस राष्ट्रवादीशी करत आलेली आहे. त्यामुळे आता जरी त्या ठिकाणी जरी तिची अशा पद्धतीची फसवणूक जर झालेली असतील तर जे शिवसैनिक आहेत ते प्रामाणिकपणे आम्हाला त्या ठिकाणी मदत करतील.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.